तो hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही? स्वागत आहे परत आपल्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काय आज आपण सुट्टीवर होतं, आपण आज काम नव्हतं, मग म्हणलं चला जाऊया फिरून येऊ. मग काय गाडी घेतलं आणि पिलेलं म्हणलं चल जाऊ कर्वेनगरला. मग काय आम्ही आलो कर्वेनगरला. मग कर्वेनगरला आलो, मग म्हणलं चल पहिलं कॉफी पिऊ. मग कॉफी घेतली, कोल्ड कॉफी. मग काय कॉफी घेतल्यानंतर म्हणलं चला आता जाऊ, काय कर्वेनगरमध्ये दुपारचं काय कोण होतं नाही. मग असंच आलो आम्ही टाईमपास करून हिंडून. मग काय म्हणलं चला घराकडं. मग घराकडं आलो. मग बघा आलो आता आपण डीमार्टपासून. डीमार्टपासून आलो आता पुढं हळूहळू चाललो आहे. मग काय त्याच्यानंतर आलो वारजेत. वारजेत आल्यावर बघा कसलं घाण गर्दी ट्रॅफिकचं, दुपारचं पण किती गर्दी असते हे बघा. मग काय गर्दी आलं, मग हळूहळू पार करून नंतर मग काय आम्ही गर्दी तिथं सिग्नलवर थांबून थांबून इटलो होतं. मग कॉफी पण पेत पेत संपलं होतं. मग म्हणलं चल जाऊ आता पान खायला. मग काय गाडी घेतलं, मग टाकलं म्हणलं पहिल्या गणेशपुरीतून टाक आता शिवण्याला, तिथं जाऊन पान घेऊ आपल्याला. आम्ही काही व्यसन करत नाही, आम्ही ते चॉकलेट पान घेतो. तुम्ही तसलं काही समजू नका की व्यसन व्यसन करतं, तसं काय नाही, आम्ही व्यसन व्यसन नाही काही करत, आम्ही सज्जन आहे. मग काही गणपती मातेला आलो इथं, इथनं म्हणलं आता चला. मग काय इथं बघा आलो आपण इथं शिवण्याच्या ग्राउंडपाशी. बघा कसलं भारी वातावरण इकडचं, पण ऊनच लय जास्त आहे हो. म्हणून नाही काय म्हणलं चला पहिलं आपण पान खाऊ, मग काही करू आपण. मग काय गाडी घ्यायला लागलो हळूहळू, मग आलो. मग काय त्याच्या पुढं आलो आपण इथं नवबारा चाळापाशी. बघा इथनं खाली टर्न घ्यायचं, मग पुढं पानाचं दुकान आहे, चला मग तुम्हाला दाखवतो. मग काय नवबारा चाळापासून थोडंसं पुढं आलं की इथे बघा सोपी आणि पान शॉप, इथं आपल्याला सगळे पानं भेटतील. आणि आपण काय तसलं व्यसनवाले पानं करत नाही, आपलं चॉकलेटचं पान आहे, गोड पान आहे, त्याच्यामुळं आपण हे खात नाही एन्जॉय करण्यासाठी. मग काय इथं आलो, हे बघा चॉकलेटचं पान खाल्लं, चला तुम्हाला दाखवतो याचं पान. हे बघा असं चॉकलेटचं पान आहे. मग काय म्हणलं तुम्हाला एक क्लिप दाखवतो इथं, चला चॉकलेटचं पानाचं आणि दुकानाची. मग काय हे बघा आपलं चॉकलेटचं पान आणि दुकान. मग काय तिथनं पान खाल्लं आणि निघालो घराकडे. मग काय घराकडे निघाल्यानंतर परत आपलं तेच उन्हात आलो, उन्हात आणत मग कसं तरी आलो इथं घरापाशी. मग काय गाडी लावलं, गाडी लावल्यानंतर मग म्हणलं चला बसू. इथं बसलो की 10 मिनटं मग काही स्वप्न आलं, स्वप्नाला घेऊन आलो. मग पहिलं पेट्रोल पंपावर, आपल्या गाडीत पेट्रोल नव्हतं, मग पेट्रोल टाकलं, त्याच्यानंतर परत आलो घरी. मग काय तुम्हाला कसं वाटलं आपलं ब्लॉग आजचं, तुम्ही कॉमेंट करून सांगा.